राम राम शेतकरी बंधूंनो, मी तुमचा कृषी मित्र संतोष स्वागत करतो तुमचं कृषी समृद्धी ॲग्रीटेक या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी बंधूंनो, सध्या आपण गव्हाची पेरणी आपल्या शेतामध्ये केलेली आहे आणि गव्हाची पेरणी केल्याच्या नंतर सुरुवातीच्या गव्हाच्या फवारणीच्या संदर्भात आपण विचार करत असतो, ज्यामध्ये आपल्या गव्हाच्या जास्तीत जास्त फुटव्यांची संख्या कशी वाढेल, गव्हाची व्हेजिटेटिव्ह ग्रोथ चांगली कशी होईल आणि गव्हावर येणारा जो काही सुरुवातीच्या अवस्थेमध्ये तांबेरा रोग येतो त्या तांबेरा रोगाचं कसं नियंत्रण होईल किंवा गव्हामध्ये कुठं कुठं काही ठिकाणी आपल्याला शेंड्याकून गव्हामध्ये करप्या रोगाचा प्रादुर्भावसुद्धा आपल्याला झालेला दिसतो. तर यामध्ये आपण कुठलं असं प्रोडक्ट वापरायला पाहिजेत की ज्यामुळं आपल्या गव्हाची एक तर व्हेजिटेटिव्ह ग्रोथ चांगली झाली पाहिजेत, चांगल्या पद्धतीचे फुटवे झाले पाहिजेत आणि सोबतच एक महत्त्वपूर्ण अशी ट्रिक्स तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे शेतकरी बंधूंनो, ज्यामुळे तुमच्या गव्हाच्या उत्पादनामध्ये एकरी साधारणतः 3 ते 4 क्विंटलचा भर तुम्हाला त्या ठिकाणी पडणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, गव्हाच्या सुरुवातीच्या पहिल्या फवारणीच्या संदर्भात जर आपण विचार करायचा झाला तर त्यामध्ये गव्हामध्ये येणारे जे काही सुरुवातीच्या अवस्थेमध्ये सकिंग पेस्टचा प्रादुर्भाव होत असतो, जो की अल्प प्रमाणात असतो, त्याकडे आपल्या शेतकरी बांधवांचं नेहमी दुर्लक्ष असतो. त्यामध्ये मावा असतो, तुडतुडा असतो, फुलकिडा असतो, पांढरी माशी असतो, या पद्धतीची सकिंग पेस्ट आपल्याला त्या ठिकाणी दिसते. तर शेतकरी बंधूंनो, या सर्व सकिंग पेस्ट आणि काही ठिकाणी अल्प प्रमाणात अळीचा प्रादुर्भावसुद्धा आपल्याला गव्हामध्ये नगण्य ठिकाणी दिसतो. पण शेतकरी बंधूंनो, या दोन्ही किडींच्या नियंत्रणासाठी एक संयुक्त कॉम्बिनेशन असलेलं आलिका नावाचं प्रोडक्ट सिजेंटा या कंपनीचं साधारणतः 15 लिटर पंपासाठी साधारणतः 20 मिलीचा वापर तुम्ही त्या ठिकाणी करायचा आहे. किंवा शेतकरी बंधूंनो, बायर या कंपनीचं सोलोमन नावाचं जे प्रोडक्ट आहे त्याचासुद्धा त्या ठिकाणी 15 लिटर पंपासाठी तुम्ही 20 मिलीचा वापर तुम्ही त्या ठिकाणी करू शकता. किंवा शेतकरी बंधूंनो, याऐवजी जर वापरायचं झालं तर सुमिल केमिकल कंपनीचं नोवेल हे सुद्धा प्रोडक्ट त्या ठिकाणी 15 लिटर पंपासाठी साधारणतः 40 मिलीचा वापर तुम्ही करू शकता. या तिन्हीपैकी कुठलंही एक कीटकनाशक त्यासोबत वापरा. नोवेल जर वापरत असाल तर शेतकरी बंधूंनो, त्यासोबत तुम्ही थायमेथॉक्झम म्हणजे एक्ट्राची पुडी त्या ठिकाणी त्यासोबत एक प्रति 15 लिटरसाठी 5 ग्राम घ्यायला विसरायचं नाही. शेतकरी बंधूंनो, यासोबतच आपल्या गव्हामध्ये येणारा जो काही बुरशीजन्य रोग आहे त्यामध्ये शेंड्याकून पात करपणं, शेंड्याकून येणारा करपा, त्याच्यानंतर गव्हामध्ये येणारा तांबेरा किंवा गव्हामध्ये येणारे लीफ स्पॉट या सर्व रोगांच्या नियंत्रणासाठी आपण गव्हामध्ये साधारणतः 15 लिटर पंपासाठी M45 जे की तुम्हाला वेगवेगळ्या कंपनीच्या माध्यमातून भेटेल, ते तुम्हाला जे स्वस्तामध्ये पडल ते तुम्ही प्रोडक्ट त्या ठिकाणी निवड करा. किंवा मेटॅलेक्झिल मॅन्कोजेब असलेलं प्रोडक्ट ज्यामध्ये मॅनेक्स किंवा जेयू डोमिल किंवा रोडोमिल या तिन्हीपैकी कुठलंही एक प्रोडक्ट 15 लिटर पंपासाठी साधारणतः 30 ग्रामचा वापर तुम्ही त्या ठिकाणी करा. किंवा शेतकरी बंधूंनो, कार्बेंडिझम आणि मॅन्कोजेब याचं संयुक्त कॉम्बिनेशन असलेलं शेतकरी बांधवांमध्ये अत्यंत लोकप्रिय असलेलं प्रोडक्ट म्हणजे साप. सापचा वापरसुद्धा तुम्ही त्या ठिकाणी करू शकता. साप, टर्प, सिक्सर अशा वेगवेगळ्या नावानं त्याला आपण मार्केटमध्ये ओळखतो शेतकरी बंधूंनो, जे तुम्हाला सहज उपलब्ध होईल आणि स्वस्तात मिळेल अशा पद्धतीच्याच प्रोडक्टची तुम्ही त्या ठिकाणी निवड करा. शेतकरी बंधूंनो, यासोबतच आपल्या गव्हामध्ये एक व्हेजिटेटिव्ह ग्रोथ चांगली होणं, फुटवेयुक्त वाढ होणं याकरिता गव्हामध्ये आपण प्रति 15 लिटर पंपासाठी साधारणतः इसाबियॉन नावाचं जे प्रोडक्ट मार्केटमध्ये शेतकरी बांधवांमध्ये लोकप्रिय आहे आणि त्या प्रोडक्टचा वापर साधारणतः आपण 50 मिलीचा वापर आपण आपल्या 15 लिटर पाण्यासाठी करणार आहोत. किंवा शेतकरी बंधूंनो, एरीज ॲग्रो या कंपनीच्या वतीनं मरिनो नावाचं जे टॉनिक भेटतं त्याचासुद्धा तुम्ही 15 लिटर पंपासाठी 50 मिलीचा वापर करू शकता. किंवा शेतकरी बंधूंनो, JU कंपनीचं व्हिटागोल्ड नावाचं प्रोडक्ट येते त्याचासुद्धा तुम्ही त्या ठिकाणी वापर आपल्या गव्हामध्ये तुम्ही करू शकता. व्हिटागोल्डचा 10 ग्राम प्रति 15 लिटरसाठी आपण वापर करायचा आहे. शेतकरी बंधूंनो, अशा पद्धतीनं एक ग्रोथ प्रमोटर, एक कीटकनाशक आणि एक बुरशीनाशक या संयुक्त कॉम्बिनेशनचा वापर आपण आपल्या गव्हा पिकामध्ये करायचा आहे. शेतकरी बंधूंनो, आपण युरिया फेकतो. युरिया प्रति एकरी साधारणतः आपण बरेच शेतकरी बांधव 50 किलोपर्यंत सुद्धा युरिया टाकतात, काही शेतकरी बांधव 25-30 किलोपर्यंत टाकतात. पण युरियाचा वापर करत असताना त्या युरियाला एक वेगळ्या पद्धतीनं युनिक बनवण्यासाठी शेतकरी बंधूंनो, एक युरियाची गोणी आपण साधारणतः एका गोणपाटावर उंडून घ्यायची. त्यामध्ये काय करायचं शेतकरी बंधूंनो, गिलासभर पाणी आपण चांगल्या पद्धतीने शिंपडायचं, ज्यामुळे युरियामध्ये एक माउचर तयार होईल. आणि त्यावर काय करायचं, सुमिल केमिकल या कंपनीचं जे जिंदा नावाचं प्रोडक्ट आहे, ज्यामध्ये 67% सल्फर आणि ऑक्साईड फॉर्म्युलेशनचं झिंक असं कॉम्बिनेशन असलेलं प्रोडक्ट 4 किलो त्यामध्ये आपल्याला चांगल्या पद्धतीने त्याला कोटिंग करून घ्यायचं आणि त्या मिश्रित युरियाचा वापर आपण आपल्या जमिनीमध्ये आपल्या गहू पिकासाठी करायचा आहे. आणि याच्या वापरामुळे तुम्हाला निश्चितच लक्षात येऊन जाईल, तुमच्या गहू पिकाची एक तर रूट झोन चांगल्या पद्धतीने वाढेल, तुमच्या एकंदरीत उत्पादनामध्ये सुद्धा 5 क्विंटलचा भर पडेल आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आरोग्याच्या दृष्टिकोनातून जे झिंकची न्यूट्रिशनची आपल्या आहारामध्ये जी कमतरता जाणवते ती सुद्धा आपली आपल्या गव्हामध्ये झिंकनी युक्त असलेला गहू आपला तयार होईल आणि अशा पद्धतीनं चांगल्या क्वालिटीचा गहू आपल्या खाण्यामध्ये आल्यामुळं आपल्याला एक न्यूट्रिशनची सुद्धा आपल्या आहारामध्ये उपलब्धी होईल. तर शेतकरी बंधूंनो, अशा पद्धतीनं गहू पिकासाठी लागणारी पहिली फवारणी तुम्ही करा आणि जास्तीत जास्त आपल्या भरघोस उत्पादनामध्ये भर पडा. तर अशाच नवनवीन माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, ज्यामुळं शेती उपयुक्त तंत्रज्ञानाचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत भेटतील. जय जवान, जय किसान, धन्यवाद.